गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण Sulochana Tai Kate तुम्हा सर्वांचं ब्रह्मानंद लहरी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज आपण ऐकणार आहोत श्री ज्ञानेश्वरी मराठी भावार्थ अध्याय 3 भाग 2 कर्मयोग. तर भगवान परमात्मा अर्जुनाला स्वधर्माने वाग याविषयी उपदेश करतात. तृप्ती जालिया जैसी साधने सरती अपेसी, देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. जबवरी अर्जुना तो बोधू भेटेना मना, तवची या साधना भजावे लागे. म्हणून तू नियतू सकळ काम रहितू, होऊनिया उचितू स्वधर्मे रहाटे. जे स्वधर्मे निष्कामता अनुसरेले पार्था, ते कैवल्य पद तत्वता पातले जगी. देख पाजनकादिक कर्म जात अशेख, न सांडिता मोक्ष सुख पावते झाले. या कारणे पार्था होआवी कर्मी आस्था, हे आणि कही या अर्था उपकारेल. जे आचरता आपण पया देखी लागेल लोकायया, तरी चुकेल अपाया प्रसंगेची. देखे प्राप्तार्थ जाहले जे निष्कामता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोकालागी. मार्गी अंधा सरिसा पुढा देख नाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्मु तैसा आचरुनी. भगवान परमात्मा म्हणतात, ज्याप्रमाणे पोट भरल्यावर स्वयंपाक करण्याचा खटाटोप सहजच संपतो, त्याप्रमाणे आत्मानंदाच्या तृप्तीत कर्माची खटपट सहजच संपते. अर्जुना, जोपर्यंत ते ज्ञान अंतःकरणात उत्पन्न होत नाही तोपर्यंतच या साधनांची खटपट करावी लागते. म्हणून तू सर्व आसक्ती टाकून दे आणि निरंतर उचित जो स्वधर्म त्याप्रमाणे वाग. जे निष्काम बुद्धीने स्वधर्माचे आचरण करतात ते या जगात श्रेष्ठ अशा मोक्षपदाला प्राप्त होतात. कर्माचा मुळीच त्याग न करता पूर्वी जनकादिकांना मोक्षाचे सुख प्राप्त झाले. यासाठी अर्जुना तू ऐक, मनामध्ये कर्माविषयी पूर्ण आस्था असावी. या वृत्तीचा आणखी एक प्रकाराने उपयोग होईल, कारण आपण श्रेष्ठांनी धर्माचरण केले की तेच वळण लोकांना लागते आणि सहजच त्यांची कर्मलोपाने होणारी हानी टळते.
पहा, मिळवायचे ते ज्यांनी मिळवले, म्हणून जे निरीच्छ झाले त्यांना देखील लोकांना वळण लावण्याकरता कर्म करावेच लागते. आंधळ्याच्या हाताला धरून जसा डोळस पुढे चालतो त्याप्रमाणे ज्ञानी लोकांनी अज्ञानी लोकांना आचरण करून धर्म सांगावा. हा गायसे जरी न कीजे तरी अज्ञाना काय उमजे, तीही कवने परी जाणीजे मार्गाते या. येथ वडील जे जे करती तया नाम धर्मू ठेविती, तेची एर अनुष्ठिती सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे, विशेषे आचरावे लागे संती. आता अनिकाची या गोठी कायशा सांगो किरीटी, देखे मीच इये राहटी वर्तत असे. काय साकडे काही माते की कवने एके आरते, आचरे मी धर्माते म्हणसी जरी, तरी पुरते पणा लागी आणि कु दुसरा नाही जगी. ऐसी सामुग्री माझ्या अंगी जाणसी तू. मृत गुरुपुत्र आणिला तो तुवा पवाडा देखिला, तोही मी उगला कर्मी वर्ते. अज्ञानी लोकांना काय कळणार? ते लोक योग्य मार्ग कसा बरे जाणतील? या जगात थोर थोर लोक जे कर्म करतात त्यालाच सामान्य लोक धर्म असे म्हणतात आणि इतर सर्व लोक त्याचेच आचरण करतात. अशी ही स्थिती असल्याने ज्ञानी लोकांनी कर्म सोडू नये. एवढेच नव्हे तर संतांनी याचे आचरण विशेष काळजीने केले पाहिजे. अर्जुना, आता इतरांच्या गोष्टी तुला कशाला सांगू, पण मी सुद्धा याच मार्गाने वागतो असे भगवान परमात्मा सांगतात. म्हणतात, मला काही कमी आहे म्हणून किंवा काही एक इच्छा धरून मी धर्माचे आचरण करतो असे जर म्हणशील तर तुला माहीत आहे माझ्यासारखा परिपूर्ण असा दुसरा कुणीही जगात नाही. अशा प्रकारचे सामर्थ्य माझ्यात आहे हे तुला माहीत आहे. मी आपल्या गुरूंचा मेलेला मुलगा परत आणला, तो माझा पराक्रम तू पाहिलाच आहेस. असा मी देखील निमूटपणे कर्म करतो. परी स्वधर्मी वर्ते कैसा, साकांशुका होय जैसा, तयाची एका उद्देशा लागूनिया. जे भूतजात सकळ असे आम्हाचे अधीन केवळ, तरी न व्हावे बरळ म्हणून या. आम्ही पूर्ण काम होऊनी जरी आत्मस्थिती राहुनी, तरी प्रजा हे कैसेनी निस्तरेल. इही आमुची वास पहावी, मग वर्तती परी जाणावी, ते लोकस्थिती आघवे नासिली होईल. म्हणून समर्थु जो येथे अथिला सर्वज्ञते, तेने सविशेषे कर्माते त्यजाविना. देखे फळाची या आशा, आचरे कामुकु जैसा, कर्मी भरू होआवा तैसा निराशाही.
जे पुढत पुढती पार्था हे सकळ लोकसंस्था रक्षणीय सर्वथा म्हणून या मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे अलोलिका नोहावे लोकाप्रती. परंतु ती कर्मे मी कशी करतो म्हणशील तर सकाम पुरुष जसा फळाच्या आशेने ज्या दक्षतेने कर्म करतो तितक्याच दक्षतेने मी पण कर्माचरण करतो, पण ते केवळ त्याच एका हेतूने की सर्व प्राण्यांचा समूह आमच्याच तंत्राने चालणारा आहे, तेव्हा भलतीकडे जाऊ नये म्हणून. आम्ही निरीच्छ होऊन जर आपल्या स्वरूपस्थितीतच राहिलो तर ती प्रजा भवसागरातून कशी पार पडेल? हे आमच्याकडे पाहून स्वतःचे वर्तन सुधारतील. आम्हीच जर उदासीन झालो तर या लोकांची स्थिती नासून जाईल. म्हणून या लोकात जो समर्थ असेल आणि सर्वज्ञतेने युक्त असेल त्याने तर विशेष करून कर्माचा त्याग करू नये. फलाच्या आशेने फलासक्त पुरुष जितक्या उत्सुकतेने कर्माचे आचरण करतो तितक्याच उत्सुकतेने फलाशा नसलेल्या लोकांनीही कर्मे केले पाहिजेत. कारण अर्जुना, लोकांची ही वागण्याची रीत नेहमी सर्व प्रकारे जतन करून ठेवणे योग्य आहे. म्हणून शास्त्रार्थाने सांगितल्याप्रमाणे वागून जगाला सरळ मार्गाला लावावे आणि आपण लोकबाह्य वर्तन करू नये. जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वाने केवी जेवी, म्हणून बाळका जेशी नेदावी धनुर्धरा. तैसी कर्मी जया योग्यता तया प्रती निष्कर्म्यता न प्रगटावी खेळता आदी करुणी. तेथे सत्क्रियाची लावावी तिची की प्रशंसावी निष्कर्मी ही दावावी आचरुणी. तया लोकसंग्रहा लागी वर्तता कर्मसंगी तो कर्मबंधू अंगे वाजेलना. जैसी बहुरूपियाची राऊराणी स्त्री पुरुष भाव नाही मनी परी लोकसंपादनी तैशीच करीती. देखे पुढिलाचे ओझे जरी आपुला माथा घेईजे तरी सांगे कान दटीजे धनुर्धरा. तैशी शुभाशुभे कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्खमती भ्रमे मी करता म्हणे. ऐसा अहंकाराधिरूढ एकदेशी मूढ तया हा परमार्थ गूढ प्रगटावाना. हे असो प्रस्तुत सांगिजेल तुझ हित ते अर्जुना देऊनी चित्त अवधारिपा. जे तान्हे बालक मोठ्या कष्टाने आईच्या स्तनातील दूध पिते ते पक्वाने कसे खाईल? म्हणून ती पक्वाने ज्याप्रमाणे तान्ह्या मुलांना देऊ नयेत त्याचप्रमाणे ज्याला साधे कर्मही नीटपणे करता येत नाही त्याला चुकूनही निष्कर्म स्थितीचे तत्व सांगू नये.
त्याला चांगल्या आचाराला लावावे, त्याचीच केवळ स्तुती करावी आणि निष्काम पुरुषांनीही सत्कर्माचे आचरण करून दाखवावे. लोकांच्या कल्याणासाठी जरी त्यांनी कर्माचे आचरण केले तरी कर्माचे बंधन त्यांना प्राप्त होणार नाही. जसा बहुरूपी राजा राणीचे सोंग घेतो, पण त्याच्या मनात स्त्री पुरुषाची भावना नसते, परंतु त्या सोंगाची बतावणी मात्र यथास्थितपणे करतो. म्हणून भगवान म्हणतात, अर्जुना, दुसऱ्याचे ओझे जर आपल्या शिरावर घेतले तर त्या भाराने आपण दडपले जाणार नाही. तसे प्रकृतीमुळे जे शुभाशुभ कर्म घडत असते ते अज्ञानी मनुष्य मी केले असे भ्रमाने मानत असतो. मग बघ, असा देहाचा अहंकार धरणारा व स्वतःसह मर्यादित समजणारा जो मूर्ख, त्यास हे तत्वज्ञान सांगू नये. हे राहू द्या, आता तुला हिताची गोष्ट सांगतो, ती तू दक्षतेने ऐक, असे भगवान परमात्मा म्हणतात. जे तत्वज्ञानी याच्या ठाई तो प्रकृती भाव नाही, जेथ कर्म जात पाही निपजत असे, ते देहाभिमानु सांडुनी गुणकर्मे ओलांडुनी साक्षीभूत होऊनी वर्तती देही. म्हणून शरीरी जरी होती तरी कर्मबंधाना तळती, जैसा काभूत चेष्टा गभस्ती घेपवेना. एथ कर्मे तोची लिंपे जो गुण संभ्रमे घेपे, प्रकृतीचे नि आटोपे वर्ततु असे. इंद्रिय गुणाधारे राहटती निज व्यापारे, ते परक्रम बलात्कारे आपादिजो. तरी उचिते कर्मे आघवी, तुवा आचरुणी मज अर्पावी, परी चित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी. आणि हे कर्म मी करता का आचरेन या अर्था, ऐसा अभिमानु झने चित्ता रिगोदेसी. ती अशी की ज्या प्रकृतीच्या गुणांमुळे ही सर्व कर्मे उत्पन्न होतात तिच्याशी ज्ञानी लोकांचे तादात्म्य नसते. ते देहाचा अभिमान टाकून गुण व अवगुणापासून उत्पन्न होणारी जी कर्मे त्याचे उल्लंघन करून देहामध्ये उदासीनतेने राहतात. म्हणून ज्याप्रमाणे सूर्य जगावर प्रकाश पाडित असूनही त्यात लिप्त होत नाही ना, त्याप्रमाणे ते देह जरी धारण करतात तरी देह कर्मांनी बद्ध होत नाहीत. या जगात जो प्रकृतीच्या तावडीत सापडून गुणांना वश होऊन वागतो ना, तोच कर्मात बद्ध होतो. गुणांचा आधार घेऊन इंद्रिय आपापले व्यापार करतात.
गुणांनी केलेल्या कर्माचा कर्तेपणा अंगावर ओढून घेतो. तरी सर्व विहित कर्मे करून ती मला अर्पण कर, परंतु चित्ताच्या वृत्ती मात्र आत्मस्वरूपी ठेवून. हे कर्म करताना मी या कर्माचा कर्ता आहे अशा प्रकारचा अहंकार तू मनामध्ये घेऊ देऊ नकोस. तू वा शरीर परानुहावे, कामना जात सांडावे, मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. आता कोदंड घेऊनी हाती, आरूढ पायी रथी, देई आलिंगन वीरवृत्ती समाधाने, जगी कीर्ती रूढवी, स्वधर्माचा मानू वाढवी, या भाऱ्यापासून सोडवी मेदिनी हे. आता पार्था निशंक होई, या संग्रामा चित्त देई, येत हे वाचून काही बोलू नये. हे अनुपरोध मत माझे, जी हे परमादरे स्वीकारिजे, श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा. तीही सकळ कर्मी वर्ततू, जाणपा कर्मरहितो, म्हणून हे निश्चितू करणीय गा. नातरी प्रकृतिमंतु होऊनी, इंद्रियाला देऊनी, जे हे माझे मत अव्हेरुनी ओसंडिती, जे सामान्यत्वे लेखिती, अवज्ञा करुणी देखती, का हा अर्थवादू म्हणती वाचाळपणे, ते मोह मदिरा भुलले, विषय विखे घारले, अज्ञान पंकी बुडाले निभ्रांत मानी. अर्जुना, तू देहासक्त होऊ नकोस. मनातील सर्व कामनांचा त्याग कर आणि मग सर्व भोगांचा यथाकाळी उपभोग घे. आता हातात धनुष्य घे, रथावर चढ आणि समाधानाने वीरवृत्तीला आलिंगन दे. या जागी तू आपली कीर्ती रूढ कर, आपल्या धर्माचा मान वाढव आणि पृथ्वीला या दुष्टांच्या ओझ्यापासून मुक्त कर. आता अर्जुना, मनातील संशय टाकून दे, या युद्धाकडे लक्ष दे. यावेळी युद्धाशिवाय दुसरी गोष्ट बोलू नकोस. बघ अर्जुना, हा माझा यथार्थ उपदेश जे परम आदराने स्वीकारतात व विश्वासपूर्वक त्याप्रमाणे वागतात, ते सर्व कर्मे करीत असले तरी ते कर्मरहित आहेत. तू समज, म्हणून हे कर्म अवश्य केलेच पाहिजे. नाहीतर प्रकृतीच्या अधीन होऊन व इंद्रियांचे लाड करून जे लोक माझ्या मताचा तिरस्कार करतात, ते टाकून देतात, जे लोक याला किरकोळ गोष्ट समजतात, जे याकडे पाहत नाहीत किंवा जे लोक माझ्या या मताकडे तुच्छतेच्या भावनेने पाहतात ना, ते लोक अविवेकरूपी दारूने मत्त झालेले आहेत व विषयरूपी विषाने व्यापलेले आहेत व या अज्ञानरूपी चिखलात फसलेले आहेत असे तू निसंशय समज.
देखे शवाच्या हाती दिधले, जैसे रत्न का वाया गेले, ना तरी जात्यंधा पाहले प्रमाण नोहे. का चंद्राचा उदयो जैसा, उपयोगा नवचे वायसा, मूर्खा विवेकू हा तैसा रुचेलना. तैसे जे पार्था विमुख या परमार्था, तयासी संभाषण सर्वथा करावेना. म्हणून ते न मानिती आणि निंदाही करू लागती, सांगे पतंगू काय साहती प्रकाशाते. पतंगादिपी अलिंगन, तेथ त्यासी अचूक मरण, तेवी विषयाचरण आत्मघाता. म्हणून इंद्रिय एके जाणते पुरुखे, लाळाविना कौतुके आदी करुणी. हागा सर्पेसी खेळो येईल, की व्याघ्र संसर्ग सिद्धे जाईल, सांगे हळाहाळ जिरेल सेविलिया काई. देखे खेळता अग्नी लागला, मग तो न सावरे जैसा उधवला, तैसा इंद्रिया लळा दिधला भला नोहे. एरवी तरी अर्जुना या शरीरा पराधीना, का नाना भोगरचना मेळवावी. आपण सायासे करुणी बहुते, सकळही समृद्धे जाते, उदो अस्तु या देहाते प्रतिपाळावे का. जसे प्रेताच्या हातात दिलेले रत्न वाया जाते, जन्मांधांना चांगले उजळले तरी उपयोग होत नाही, अथवा चंद्राच्या उदयामुळे कावळ्यांना लाभ वाटत नाही, त्याप्रमाणे विवेकाचे हे भाषण मूर्खांना रुचणार नाही. म्हणून बघ अर्जुना, याप्रमाणे जे या परमार्थाकडे तोंड फिरवणारे असतील त्यांच्याशी मुळीच भाषण करू नये. ते हा उपदेश मानत नाहीत, उलट त्याची ते निंदाच करतात. मला सांग, पतंगाला कधी प्रकाश सहन होतो का? ज्याप्रमाणे दिव्याला आलिंगन दिले की त्याचे मरण निश्चित आहे, त्याप्रमाणे विषयांच्या आचरणाने आत्मनाश निश्चित आहे. म्हणून शहाण्या माणसाने इंद्रियाचे लाड करू नये, ते कौतुक म्हणू नये. अरे, सापाबरोबर खेळता येते का? किंवा वाघाशी कधी मैत्री होते का? किंवा हलाहल विष प्याले तर ते पचेल का? सहज खेळता खेळता आग लागली आणि ती भडकली तर ती जशी आटोपत नाही, त्याप्रमाणे इंद्रियांचे लाड केले तर ते चांगले नाही. म्हणून अर्जुना, विचार करून पहा, देह प्रकृतीच्या स्वाधीन आहे, मग त्याला भोग देण्यासाठी आपण का झटावे? आपण रात्रंदिवस कष्ट करून धन ऐश्वर मिळवायचे आणि सर्व संपत्ती खर्च करून रात्रंदिवस देहाची जोपासना करायची का?
सर्वस्वे शिनोनी येथे अर्जवावी संपत्ती जाते, तेने स्वधर्मू सांडुनी देहाते पोखावे काई. मग हे तव पाच मेळावा शेखी अनुसरेल पंचत्वा, ते वेळी केला केगी वसावा शिनू आपुला. म्हणून केवळ देह भरण ते जाणे उघडी नागवन, या लागी एथ अंतकरण देयावेना. एरवी इंद्रियाची या अर्था सारिखा विषो पोखिता, संतोषू कीर चित्ता आपेजेल. परी तो सव चोराचा सांगातू जैसा नावेक स्वस्थू, जव नगराचा प्रांतू सांडिजेना. बापा विषाची मधुरता झने आवडी उपजे चित्ता, परी तो परिणामू विचारिता प्राणू हरी. देखे इंद्रिय कामू असे तो लावी सुख दुराशे, जैसा गळी मीनू अमिषे भुलविजेगा. परी तया माझी गळू आहे जो प्राणाते घेऊन जाये, तो जैसा ठाऊवा नोहे झाकलेपणे. तैसे अभिलाषे येणे की जेल विषयाची आशा धरी जेल, तरी वरपडा होई जेल क्रोधानळा. जैसा कवळोनिया पारधी घातेची संधी, आणि मृगाते बुद्धी साधावया. या लोकात अतिशय श्रम करून संपत्ती मिळवावी, मग आपला धर्म टाकून त्या संपत्तीने देहाला पुष्ट करावे, हे योग्य आहे का? बरे, हे शरीर तर पाच महाभूतांच्या एकीकरणाने झालेले आहे व ते शेवटी पाच महाभूतातच मिळून जाणार. मग आपण देहास पोसायला जे श्रम केले त्या श्रमाचा आपल्याला काय मोबदला मिळाला? म्हणून केवळ देहाचे पोषण करणे हा उघड उघड घात आहे. यासाठी तू देह पोषणाकडे लक्ष देऊ नकोस. एरवी इंद्रियांना पाहिजे त्याप्रमाणे विषय देत गेले तर मनाला संतोष होईल हे खरे, परंतु तो संतोष म्हणजे बाहेरून सभ्य दिसणाऱ्या चोराच्या संगतीप्रमाणे. तो चोर गावाची शीव ओलांडेपर्यंतच गप्प बसतो. बाबा, बचनागादी विषय गोड आहेत खरी, पण त्यांच्याविषयी अंतःकरणात कदाचित इच्छा उत्पन्न होईल, परंतु त्यांच्या परिणामांचा विचार जर केला तर ती प्राणघातकच आहेत ना. ज्याप्रमाणे गळाला लावलेले आमिष माशाला भुलविते, त्याप्रमाणे इंद्रियांच्या ठिकाणी असणारी विषयांची लालसा प्राण्यांना सुखाच्या खोट्या आशेकडे ओढते, परंतु त्या आमिषाखाली प्राण घेणारा गळ आहे हे तो गळ आमिषाने झाकला गेला असल्या कारणाने त्या माशांना कळत नाही.
तशी स्थिती विषयांच्या लालसेने होईल. जर विषयांची अभिलाषा धरली तर क्रोधरूपी अग्नीत पडावे लागेल. जसा पारधी चहूकडे वेढा घालून फसवून हरणाला आपला हेतू साध्य करण्यासाठी घातस्थानी आणतो. एथ तैसेची परी आहे, म्हणून संगू हा तुझ नोहे. पार्था दोन्ही काम क्रोध हे घातुक जाणे. म्हणून हा आश्रयची न करावा, मनीही आठवू न धरावा. एकू निज वृत्तीचा ओलावा नासोनी दी. अगा स्वधर्मू हा आपुला, जरी का कठीणू जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. एरू आचारू जो परावा, तो देखता कीर बरवा. परी आचरती आचरावा आपुलाची. सांगे शूद्र घरी आघवी, पकवाने आहाती बरवी. ती द्विजे केवी सेवावी दुर्बळ जरी झाला. हे अनुचित कैसे निकिजे, अग्राह्य केवी इच्छिजे. अथवा इच्छिलेही पाविजे विचारी पा. तरी लोकांची धवळारे देखुनिया मनोहरे, असती आपुनी तनारे मोडावी केवी. हे असो वनिता आपुली, कुरूप जरी जाहली, तरी भोगिता तिची भली जियापरी. तेवी आवडे तैसा साकडू, आचरता जरी दुआडू, तरी स्वधर्मुची सुरुवाडू परत्रीचा. अर्जुना, विषयांचा संग धरू नको आणि काम क्रोध हे दोन्ही घात करणारे आहेत कसे समज. भगवान म्हणतात, विषयांची इच्छेला थारा देऊ नको. या विषयांची मनातही आठवण आणू नये. फक्त मनातला हा स्वधर्माचा जिव्हाळा नष्ट होऊ देऊ नको. जरी स्वधर्माचे आचरण करायला कठीण आहे तरी त्याचेच अनुष्ठान करावे हे चांगले. यापेक्षा परकीयांचा आचार करायला जरी फार बरा वाटला तरी तसे वागताना आपल्याच धर्माचा आधार घ्यावा. शूद्राचे घरी नाना प्रकारचे पक्वाने जरी असली तरी दरिद्री ब्राह्मणानेही ती खावीत का? अशी ही अयोग्य गोष्ट कशी करावी? जे मिळवणे योग्य नाही त्याची इच्छा कशी करावी? इच्छा जरी झाली तरी त्याचा भोग घेणे योग्य नाही. दुसऱ्याची सुंदर भक्कम घरे पाहून आपण आपल्या असलेल्या गवताच्या झोपड्या कशा मोडून टाकाव्यात? अथवा आपली पत्नी जरी रूपाने सुंदर नसली तरी तिच्याबरोबर संसार करावा हेच चांगले. त्याप्रमाणे कितीही अडचणीचा प्रसंग आला अथवा आचरण्यास त्रास जरी पडला तरी आपला धर्मच परलोकी सुख देणारा आहे असे भगवान परमात्मा सांगतात.
हागा साखर आणि दूध हे गोल्य कीर प्रसिद्ध, परी कृमिदोषी विरुद्ध घेपे किवी. एसेनिही जरी सेविजेल तरी ते आळुकेची उरेल, जे ते परिणामी पथ्य नव्हेल धनुर्धरा. म्हणून आणि कासी जे विहित आणि आपण पेया अनुचित, ते नाचरावे जरी हित विचारिजे. या स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता, तोही निकावर उभयता दिसत असे. ऐसे समस्त सुरशिरोमणी बोलिले तेथ शारंगपाणी. तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे, देवा, हे जे तुम्ही सांगितले ते सकळ किरम्या परिसिले, तरी आता पुसेन काही आपले अपेक्षित. तरी देवा हे ऐसे कैसे, जे ज्ञानी आहे स्थिती भ्रंशे, मार्गु सांडुनी अनारिसे चालत देखो. सर्वज्ञ जे होती हेयोपाधीही जाणती, तीही परधर्मी व्यभिचरती कवने गुणे. बीजा आणि भुसा अंधुनी वाळू नेने जैसा, नावेक देख नाही तैसा भरळे कापा. अरे, दूध आणि साखर हे पदार्थ गोड आहेत हे सर्वांना माहीत आहे, पण जंत झाल्यावर ते पदार्थ खाणे योग्य आहे का? असे असूनही ते कोणी घेतले तर तो त्याचा हट्टच ठरेल, कारण त्याचे ते करणे परिणामी हितकार होणार नाही. म्हणून दुसऱ्यांना जे विहित आणि स्वतःला अयोग्य म्हणून ठरेल ते हिताचा विचार करून पाहिले तर करू नये हेच बरे. अशा प्रकारच्या स्वधर्माचे आचरण करीत असता मृत्यू जरी ओढवला ना तरी तो शाश्वत सुखाच्या दृष्टीने हितकर व चांगलाच आहे, असे देवदेवोत्तम श्रीकृष्ण त्यावेळी अर्जुनाला म्हणतात. अर्जुन म्हणाला, देवा, माझी एक विनंती आहे. हे तुम्ही जे सांगितले ते सर्व मी ऐकले, परंतु आता मला काही पाहिजे ते मी विचारतो. तर देवा, असे कसे होते की ज्ञानी पुरुषांची ही स्थिती बिघडून ते सरळ मार्ग सोडून भलत्याच मार्गाकडे जातात? ज्यांना सर्व कळते व जे सर्व उपायही जाणतात, तो देखील परधर्माचे आचरण करून स्वधर्मापासून कशामुळे भ्रष्ट होतात? ज्याप्रमाणे आंधळा धान्य व कोंडा यांची निवड करू शकत नाही, त्याप्रमाणे डोळसाला सुद्धा कधी कधी कळत नाही, असे का व्हावे?
जे असता संगु सांडिती तेची संसर्गु करिता न धाती वनवासीही सेविती जनपदाते आपण तरी लपती सर्वस्वे पाप चुकविती परी बलात्कारे स्वीजती तयाची माझी जयाची जीवे घेती विवसी तेची जडुनी ठाके जीवेसी चुकविता ते गिवसी तया तेची ऐसा बलात्कारू ऐकू दिसे तो कवनाचा यथाग्रहो असे हे बोलावे ऋषिकेशे पार्थू म्हणे. अर्जुन म्हणतात, जे विरक्त होतात तेच पुन्हा उपाधीत पडतात. सर्व सोडून अरण्यात राहिलेले लोक देखील पुन्हा लोकात येऊन राहतात. पातके चुकवण्यासाठी गुहेत लपून बसतात, तेच त्यांच्या मोहात बळजबरीने गुंतले जातात. ज्याचा मनापासून कंटाळा येतो तेच त्यांच्या मनाला येऊन चिकटते व ज्यांना टाळण्याचा प्रयत्न करावा तेच उलट त्यांना घेरतात. अशी बळजबरी दिसून येते. ती तेथे कोणाच्या झुरामुळे येते हे देवांनी मला सांगावे असे अर्जुन म्हणतात. मग यावर भगवान परमात्मा अर्जुनाला काय उत्तर देतात ते आपण पुढच्या भागामध्ये बघू. रामकृष्ण हरी.